लोकमंगल फाउंडेशन व लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील पूरग्रस्त झालेल्या गावातील एक हजार कुटुंबांना एक हात मदतीचा आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या सूचनेनुसार लोकमंगल फाउंडेशन व लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माडा तालुक्यातील सीना नदी काठच्या निमगाव रिधोरे तांदुळवाडी या पूरग्रस्त गावातील एक हजार कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली यामध्ये फूड पॉकेट पाणी बॉटल टॉबेल नॅपकिन वेपर्स बिस्किट पुढे लहान मुलांचे उबदार कपडे इत्यादी आवश्यक वस्तूंची त्या ठिकाणी जाऊन मदत करण्यात आली आहे माडा तालुक्यात सर्वात प्रथम मदत केल्याबद्दल त्या भागाचे आमदार अभिजित पाटील यांनी आमदार सुभाष बापू देशमुख व लोकमंगल समूहाचे आभार व्यक्त केले पहिला प्रतिसाद लोकमंगल परिवार जो नेहमीच सुभाष बापू देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक सामाजिक बांधिलकी जपतो तो जपण्याचं काम आणि पहिली मदत आपल्याला या ठिकाणी सुभाष बापू देशमुख लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आज आपल्याला उपलब्ध होते आहे काही वस्तू उपयोगी असतील पिण्याचं पाणी असेल खाण्याचे पदार्थ असतील लहान मुलांसाठी कुरकुरे बिस्किट असेल ही जी अत्यावश्यक गोष्टी आहेत ह्या आज बापूंच्या माध्यमातून आमच्या शहाजींना आणि त्यांचा सर्व बँकेचा लोकमंगल परिवारांनी उपलब्ध करून दिलं याबद्दल सर्व लोकमंगल परिवार बापू आणि अण्णा आणि त्यांचे सर्व बँक या सगळ्यांचं आपल्या माढा तालुक्याच्या वतीनं आभार व्यक्त सदर पूरग्रस्त भागातील नागरिकांना लोकमंगल बँकेच्या टीमच्या माध्यमातून एखाद मदतीचा लोकमंगल समूहानं दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे यावी लोकमंगल पतसंस्थेचे संचालक शहाजी साठे माडा तहसीलदार संजय भोसले मंडल अधिकारी चराटे तलाटी ग्रामसेवक अतुल गवळी प्रवीण गायकवाड यांच्यासह विविध गावचे सरपंच ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते सध्या सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्ताची अतिशय गंभीर परिस्थिती आहे हे बघता माननीय सुभाष देशमुख साहेब आमच्या अध्यक्षांनी याचा निर्णय घेतला आहे की जिथं जिथं गरज आहे आणि मदत पाठवू शकता त्याची थोडीफार मदत आपण खारीचा वाटा घ्यावा या परिस्थितीत त्यांनी तिथं ते जाऊन लो ज्या पूरग्रस्तांची काय काय गरज आहे ती बघून आपण कपडे लहान मुलांचे जेव जेवणाचं सामान पाणी जे आता मूलभूत गरज आहे ती आपण द्यायचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळं आपण हे सर्व एकटा करून आज पाठवतो आहे थँक्यू सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पूरपरिस्थिती ओढवलेली आहे त्या पूरपरिस्थितीसाठी पूरग्रस्तांना मदतीसाठी मान्य बापूसाहेब यांनी ज्या पद्धतीनं सर्वांना मदत करा असे सूचना दिलेल्या आहेत त्या पूर पूरपरिस्थितीमध्ये ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी आम्ही पूर्वत आहोत पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये जे सिनाकाठचे परिसर आहेत इतर नदीकाठचे परिसर आहेत त्यांची पूर्ण गावे पाण्याने ओढलेली आहेत अशा गावांना आम्ही लहान मुलांसाठी उबदार कपडे ट्रॉव्हल त्यांचे खाण्याचे साहित्य जे साहित्य त्यांना गरजेचं आहे ते साहित्य आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करत आहोत या माध्यमातून सर्वांना असं आव्हान करत आहे की आपल्या पद्धतीने आपण पण पूरग्रस्तांना मदत करावी ही विनंती